आपण कसे बनलो आहोत, तर आपण जे अन्न खातो, पाणी पितो, त्यांनी आपलं शरीर तयार होतं. आपल्या शरीरामध्ये बारा प्रणाली आहेत आणि त्या दिवस रात्र काम करत असतात. आपल्याला लक्ष सुद्धा द्यावं लागत नाही. कुठल्या बरं आहेत त्या बारा प्रणाली? तर श्वसन, रक्ताभिसरण, पचन, विसर्जन, आपल्या अस्थि, मेंदू म्हणजे मज्जा, मज्जा संस्था, अशा प्रकारे प्रजनन म्हणजे माणसं माणसांना जन्म देतात, प्रजनन सुद्धा ह्याच्यामध्ये आलं. त्याच्यानंतर स्त्रावी ग्रंथी, स्त्रावी ग्रंथी म्हणजे ज्याच्यामध्ये स्वादुपिंड आहे. आपल्या शरीरामध्ये विविध प्रकारचे स्त्राव आहेत, केमिकल्स आहेत, ज्याला आपण हार्मोन्स म्हणतो, ती सुद्धा एक प्रणाली. अशा विविध प्रणाली आपोआप कार्य करतात, आपल्याला काहीही करावं लागत नाही. आणि म्हणून निसर्गाने, प्रकृतीने बनवलेलं मनुष्य हे एक सगळ्यात उत्तम असं यंत्र आहे. आपलं जे अस्तित्व आहे त्याच्यामध्ये पाच आवरणं आहेत. पहिलं बाहेरचं शरीर, त्याच्यानंतर ऊर्जा शरीर, म्हणजे आता जे आपण मेडिटेशन करत होतो ते आहे ऊर्जा शरीर. जे तुम्ही श्वासाकडे लक्ष देताय तेव्हा ते ऊर्जा शरीर आहे आणि त्याच्या आतमध्ये अजून खोलवर मन आहे आपलं. तेव्हा आपण मनाला आणि ऊर्जा शरीराला आपण जोडणार आहोत. आता जे मन आपलं काळजीमध्ये आहे, भीतीमध्ये आहे, ते जेव्हा ऊर्जा शरीराशी जोडलं जातं तेव्हा सगळ्या जुन्या आठवणी किंवा कुठल्याही प्रकारची भीती ही नाहीशी होते. म्हणून मी तुमच्या मनाला तुमच्या ऊर्जा शरीराशी जोडतो आहे. हे वेदातून आलेलं सायन्स आहे. आजचं मेडिटेशन हे पूर्णतः सायंटिफिक आहे, सायन्सच्या आधारावरती आहे.